नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज विधानसभेचे माजी सभापती अध्यक्ष तेच आता पुन्हा राहुल नार्वेकर हे आज 9 तारखेला सकाळी पुन्हा अध्यक्ष म्हणून स्थानापन्न होतील. म्हणजे शिवसेना राष्ट्रवादी आमदारांच्या अपात्रतेच्या याचिकांवर निर्णय घेण्यास विलंब लावल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने कठोर शब्दामध्ये ताशेरे ओढलेले मावळते विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांचीच या पदावर पुन्हा फेरनिवड करण्यात आलेली आहे. भाजपने त्यांनाच पुन्हा उमेदवारी दिल्याने मंत्रिपदाचं नार्वेकरांचं जे स्वप्न आहे ते मात्र आता भंग पावलेलं आहे. नार्वेकर पुन्हा एकदा विधानसभेचे सभापती म्हणून, विधानसभेचे अध्यक्ष म्हणून काम पाहतील. विधानसभा अध्यक्षाच्या निवडणुकीसाठी राहुल नार्वेकर यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची ही जी निवड आहे ती बिनविरोधपणे होईल. त्यांच्या निवडीची केवळ औपचारिकता बाकी आहे, सर्व झाल्यासारखंच आहे. कारण सोमवारी सकाळी म्हणजे आज आता सकाळी नार्वेकर यांच्या निवडीची अधिकृत घोषणा होऊन त्यांना अध्यक्षपदी स्थानापन्न केलं जाईल. नार्वेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये अध्यक्षपदासाठी उमेदवार अर्ज सादर केलेला आहे. अर्ज सादर करण्याच्या मुदतीमध्ये नार्वेकर यांचा एकमेव अर्ज दाखल झालेला आहे. नार्वेकर यांना मंत्रिपदाची आशा होती, पण भाजपने त्यांच्याकडे पुन्हा अध्यक्षपद सोपविलेलं आहे. आणि विरोधी पक्षांनी म्हणजे नाना पटोले आणि आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद आणि विधानसभेचं उपाध्यक्षपद द्यावं अशी मागणी केलेली आहे. आणि त्याबद्दल देवेंद्र फडणवीस सकारात्मक आहेत असंही ते बोललेले आहेत. आणि म्हणून अध्यक्षाची निवड ही बिनविरोध होईल. तसाच पायंडा मागं महाराष्ट्रामध्ये सातत्याने राहिलेला आहे. अध्यक्ष हा बिनविरोध निवडला जायचा आणि उपाध्यक्ष हा विरोधी पक्षाचा ठेवला जायचा. कारण हे सगळे संकेत आपण लोकशाही ही संसदीय शासन पद्धती आपण इंग्लंडच्या धर्तीवर स्वीकारली आणि म्हणून त्या ठिकाणी संसदेचा जो अध्यक्ष असतो, सभापती असतो विधानसभेचा किंवा संसदेचा, तो निपक्षपाती असतो, तो कुठल्याही पक्षाचा नसतो. आणि याची जाणीव पंडित नेहरूंना ग. वा. मवाळकरांनी करून दिली आणि म्हणून मवाळकरांना पंडित नेहरूंनी लोकसभेचा संसदेचा जनक अशी पदवी दिली. कारण लोकसभेचे अध्यक्ष असताना त्यांना त्यांनी कॅबिनमध्ये बोलावलं होतं. त्यांनी सांगितलं की मी जर तुमच्या कॅबिनमध्ये आलो तर मी काँग्रेसचा आहे असं हे होईल. आणि सभापती हा निपक्षपाती असतो, तो कुठल्याही पक्षाचा नसतो. तेव्हा जेव्हा अध्यक्षस्थानावर बसतो तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी निपक्षपातीपणे काम करायचं असते, असा संकेत त्यांनी गाठला होता. आणि तो आपण राज्यशास्त्रामध्ये मुलांना एक प्रेरणा म्हणून, मोटिवेशन म्हणून हे सगळं सांगत असतो. पण आता आपण पाहतो की या आता झालेल्या ॲडव्होकेट राहुल नार्वेकरांवर सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत की तुम्ही पक्षपातीपणे हे केलात म्हणून, निकाल दिलात म्हणून, आणि त्यांचीच पुन्हा नियुक्ती होती आहे. त्यामुळं ते जे काही तत्वाचे संकेत होते ते सगळे आता कालबाह्य झालेली आहेत की काय, अशी सगळी परिस्थिती आहे. जे मावळत्या 14व्या विधानसभेत 2.5 वर्ष अध्यक्षपद भूषविताना शिवसेना व राष्ट्रवादी आमदारांच्या पात्रतेच्या याचिकावरील निर्णयावरून नार्वेकर हे टीकेचे लक्ष्य झाले होते. विशेषतः विरोधकांनी नार्वेकर यांनी पक्षपातीपणे निर्णय घेतल्याचा आरोप केला होता आणि सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले होते. पण तरीसुद्धा त्यांची निवड आता झालेली आहे. बाळासाहेब भारदे यांच्यानंतर दुसऱ्यांदा अध्यक्षपद मिळणारे हे ॲडव्होकेट राहुल नार्वेकर हे दुसरे आहेत. आता यापूर्वी महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या अध्यक्षपदी लागोपाठ दुसऱ्यांदा निवड झालेले राहुल नार्वेकर हे दुसरे अध्यक्ष आहेत. तर यापूर्वी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब भारदे हे 17 मार्च 1962 ते 13 मार्च 1967 आणि 15 मार्च 1967 ते 15 मार्च 1972 या कालावधीमध्ये, म्हणजे 9 वर्ष 362 दिवस असे दोन वेळा विधानसभेचं अध्यक्षस्थान त्यांनी भूषविलेलं होतं. राहुल नार्वेकर यांनी पहिल्यांदा 2.5 वर्ष अध्यक्षस्थान भूषविलेलं आहे आणि आता ते 5 वर्ष भूषवतील का काय करतील माहीत नाही. ते आता अध्यक्ष झालेली आहेत. आणि राहुल नार्वेकरांनी सुद्धा काल बोलताना असं म्हटलेलं आहे की सर्वांना समान न्याय देण्याचा आपला प्रयत्न असेल. मंत्रिपद किंवा अन्य कोणत्याही पदापेक्षा अध्यक्षपद हे सर्वोच्च आहे आणि त्या पदावर सर्वांना घेऊन चालणारा माणूस लागतो आणि कायद्याचं अचूक ज्ञान असलेला, आणि हे ॲडव्होकेट आहे त्याच्यामुळे त्यांना कायद्याचं अचूक ज्ञान आहे आणि म्हणूनच त्यांनी अतिशय कौशल्याने सुप्रीम कोर्टांनी अशा पद्धतीचा निकाल दिलेला असताना सुद्धा राष्ट्रवादी आणि शिवसेना, राष्ट्रवादी अजितदादाची आणि शिवसेना एकनाथ शिंदेची आणि करून सुद्धा कोणीही अपात्र नाही, सगळीच पात्र अशा पद्धतीचा ऐतिहासिक निर्णय दिला. कोर्टाने हा निकाल देण्याचा अधिकार अध्यक्षांना आहे, सभापतीला आहे हे सांगितलं. आणि म्हणून मग या विधानसभेमध्ये हे लक्षात आलेलं आहे की जरी आघाडी असली महायुतीमध्ये सभापती हे अध्यक्षपद हे आपल्या पक्षाकडे असणं किती आवश्यक आहे हे आता देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आलं असणार, कारण तेव्हा अध्यक्ष शिवसेनेचा नव्हता आणि म्हणून उद्धव ठाकरे ना काही करता आलं नाही आणि सुप्रीम कोर्ट बाजूने असताना सुद्धा अध्यक्षांनी सत्ताधारी पक्षाला जसा हवा आहे तसा निकाल देऊन सरकार टिकवलं. त्यामुळं महायुतीमध्ये सुद्धा अध्यक्षपद अत्यंत महत्त्वाचं असते, गृहमंत्री खातं अत्यंत महत्त्वाचं असते, कारण गृहमंत्री उद्धव ठाकरेंचा नव्हता, त्यामुळे एकनाथ शिंदे 40 लोकांना घेऊन गेले याची माहितीसुद्धा मुख्यमंत्र्यांना नव्हती आणि मग ते सगळं गेल्यानंतर त्यांना कळालं. त्यामुळे गृह खातं जर असलं असतं तर गृह खातं हे सगळं गुप्तचर यंत्रणा त्यांच्याकडे असते आणि इंटेलिजन्स ब्युरो ते सगळं काम करत असते, त्याच्यामुळे ती माहिती मिळते अपडेट. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांनी होम मिनिस्ट्री सोडली नाही आणि सभापती पदही सोडलं नाही. अध्यक्ष हा अत्यंत महत्त्वाचा आहे, घटनात्मक पद आहे, त्याला सुप्रीम कोर्टाला सुप्रीम अधिकार जरी असले तरी विधानसभेमधले विधिमंडळातले सगळे अधिकार हे सुप्रीम अध्यक्षाला आहेत आणि म्हणून हे पद अत्यंत महत्त्वाचं आहे हे लक्षात घेऊन भाजपने हे आपल्याकडे ठेवलेलं आहे. मित्र हो, लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये अध्यक्षाचं पद हे अत्यंत महत्त्वाचं असते आणि म्हणून राहुल नार्वेकर उद्या कशा पद्धतीने काम करतील याबद्दल आपलं काय मत आहे, आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आलात, चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.